नमस्कार, आज आपण रानात मिळणारी आणि भरपूर गुणधर्म असणारी रानभाजी शोधूक जाऊया.
हा मग.
सगळी जुनी लोक सांगतात की ही भाजी आरोग्यासाठी लय चांगली असता. ह्या रानभाजीचा नाव काय हा तुमका माहित हा? आम्ही त्यांका काटला म्हणतो. काय काय जणांना तेका फाकला म्हणतात. तुम्ही काय म्हणतास ना ता माका कमेंट मध्ये नक्की सांगा. असे झुळझुळणारे व्हाळ दिसले की मग माका मजा करूचीच लागता, कारण माका हे व्हाळ प्रचंड आवडतात.
हो बघ मम्मी. वाळ, मासे, कुर्ले सगळेच भेटले.
ह्या व्हाळाच्या पैलाडी एक बाग हा, त्याच्यात मॉप काटला भेटतत, म्हणून आम्ही थंय काटला काढूक चाललो.
होय, पाय लावतो.
शांती बघ.
हा. ती पण होय.
मी पण काढू.
काढते. वेल हलवू नको, नाहीतर ते परत येऊचे ना.
माझी मम्मी माका काटला शोधूक मदत करीत होती.
हा. येतच. हो. मस्त. पप्पा, ही तिरड्याची झाडं दिसली की गणपतीची आठवण येता नाय?
हम्म.
पप्पा, पक्षी बघ ना किती किलबिलाट करतो. माका ह्यो आवाज लय आवडता. तो व्हाळ खया. ह्यो बघ.
दाखव.
वा. आणू बरे खंय खंय दिसतात ते.
बारकी बारकी हत. ह्या बघ, ह्या बघ. मोठासा.
दाखव.
ह्या बघा केवढा मोठा.
दाखव.
टणटणीत आहे एकदम.
दाखव.
बघा एका जागी तीन तीन होत. ही बघा ही दोन आणि हो बघा एक हया. हो बघा.
काल थोडीच काटला मिळाली म्हणून आम्ही परत काटला शोधूक चाललो. मी गावाक असल्यामुळे माका असे निसर्गाचे छान छान अनुभव घेता येतत.
किती भेटली?
तीन भेटली तर तशी.
दाखव.
ही बघा हे बघा.
काटला शक्यतो अडचणीच्याच भागात असतत, त्यामुळे सरपटणाऱ्या प्राण्यांपासून आपण काळजी घेऊनच काटला काढूची लागतत.
बघा ही आता अजून पाच सहा दिवसांनी तयार होतली. परत फेरी हय मारूची लागतली अशी वाटता. ह्या वर्षी बघा पाऊस नीट पडल्यामुळे ना काटला लगेच पिवळी होऊक लागली आहेत. काय काय खरा नाही. एवढी काटला जर मोठी आली असती तर भारीच भेटली असती आज आपल्या.
संदेश काका काटला चलता चलता दिसायची, त्यामुळे माका काटला काढूक एकदम सोपे जाय.
हम्म, काढ.
काटला काढताना ना ही वेल अशी हळू उचलायची, हळू अशी उचलायची, नाहीतर जी पुढे काटला येतात ना ती धरणत नाहीत जर तुटली तर. हा बघा हे पण आपल्या एक भेटलेला. केवढा मोठा बघा, आतापर्यंत मिळालेल्यातला सर्वात मोठा या. ह्या बघा. आणि ही बारकी दोन. या झाडाक लय मोठी मोठीच होत. हया बघा, हय पण मोठीच भेटली.
वेल चांगलो आहे ना.
हे बघा. नाही हो.
अबो.
हा.
हातातला टाकता आधी.
हे बघा.
खाली का बाजू का.
वा बापरे, किती मोठा.
नाही दाखव, हळूहळू तेच दाखव. वेळ तोडू नको.
ही बघू शकता. मारून.
हे बघा एवढे भेटले.
काल भेटलेली आणि आजची ही काटला घेऊन आम्ही भाजी करतलो, त्याची तुमका रेसिपी दाखवतो. पहिल्यांदा आधी काटला स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायची. आपल्याक ही स्वच्छ धुतलेली काटला उभी कापून घेऊची लागतली, कारण ह्याच्यातल्या बिये काढूचे लागतात. चमच्याच्या टोकान किंवा सुरीन आपण त्यातले बिये काढून घेऊया. जर काटला कोवळी असतील तर त्यातली बिये नाही काढले तरी चालतात. आता ही बिये काढलेली काटली आपण कारल्यासारखीच कापून घेऊया. ह्या काटलाच्या भाजयेक लागणारे चणे आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेले हत. आता फोडणीसाठी आपण लाकडी घाण्यावरचा तेल घेऊया. आता या तापलेल्या तेलात आपण अर्धो चमचो मोहरी, अर्धो चमचो जिरा आणि कढीपत्तो टाकून घेऊया. आता आपण एक एक करून कांदो, टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. त्याच्यात आपण अर्धो चमचो हळद आणि वाईच हिंग पण टाकून घेऊया. आता ही काटलांची भाजी खमंग होऊसाठी मालवणी अरोमाचो मसालो अडीच चमचे टाकून घेऊया. ह्यो मसालो जर तुमका हयो असात तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. आता या फोडणीत आपण चणे शिजतानाचा पाणी घालून घेऊया.
ग्रेव्ही काय भारी रंग इलो बघा. आता ह्याच्यात आपण कापलेली काटला टाकून छान परतवून घेऊया. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून साधारण तीन चार मिनिटं भाजी वाफवून घेऊया. आता भाजी चांगली वाफेवर शिजली असतात तेव्हा आपण त्याच्यात उकडलेले चणे टाकून घेऊया. काटलाच्या भाजीत चणे टाकले की भाजी एकदम भारीच होता. भाजी चांगली शिजली याचो अंदाज घेऊन आपण त्याच्यात वाटाप टाकूया आणि छान परतवून घेऊया. भाजी आता छान शिजली आहे, त्यामुळे आपण त्याच्यात आता चार कोकमा टाकूया. आता आपण भाजीत अर्धो पेलो गरम पाणी टाकून पाच मिनिटं झाकून ठेवूया. आता सगळ्यात पौष्टिक काटलांची रानभाजी तयार असा. ह्यो व्हिडिओ तुमका नक्कीच आवडलो असात, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Malvani family या चॅनलला सबस्क्राईब करा.